नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस मार्चच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता लक्कीने मुक्ताला धडा शिकवण्यासाठी मुक्ताच्या विरुद्ध कोळी फॅमिलीला भडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तरीही मुक्ता तिचा प्लॅन काही थांबवणार नाही. ती सागर आणि आदित्यला एक करणारच हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर इथे आता सावनी ही पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण ज्या सागर कोळीचं नाव आपल्यासमोर पण नको, त्याचा एवढा तिरस्कार करणारा मुलगा आज त्याला माझे पप्पा असं म्हटलंय, याचा आता ती सारखा विचार करू लागलेली असते. तेव्हा ती हर्षवर्धनलाही बोलते, हर्ष मला ना खूप टेन्शन आलंय, आदित्यत एवढा कसा बदल झाला, तो डायरेक्ट त्या सागर कोळीला पप्पा म्हणू लागला. नाही नाही, यात काहीतरी घोळ वाटतंय, कोण हे सगळं शिकवतंय त्याला, मला ना काहीच कळत नाही. मग लगेच सावनीच्या लक्षात येतं की ते काउन्सिलिंगसाठी जिथे जातोय त्याच हे सर्व काही शिकवताय, पण आता त्यांचं नाव मला शोधून काढावंच लागेल. मग आता सावनी आणि हर्ष लगेच शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमला फोन लावतात आणि सावनी म्हणते, हॅलो प्रिन्सिपल मॅडम, मी आदित्यची आई बोलते, आदित्यचा परफॉर्मन्स कसा वाटतोय आता शाळेमध्ये? तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडम बोलतात, हो हो हो, आदित्यमध्ये खूप सुधार होतोय आता, हां, आणि हे सगळं आमच्या त्या काउन्सिलर मॅडममुळे होतंय, खूप चांगल्या मॅडम आहेत त्या, हो रिटायर्ड मॅडम आहेत, प्रिन्सिपल होत्या, खरंच मुलांना अगदी छान अशा पद्धतीने समजावून सांगतात. मग आता सावनी लगेच मुद्दाम नाव विचारण्यासाठी त्यांना म्हणू लागते, हो ना, हे सगळं त्या मॅडममुळेच झाले आणि हो मला ना त्या मॅडमला thank you म्हणायचे, प्लीज मला त्यांचं नाव सांगाल का, कुठे राहतात त्या? तेव्हा आता प्रिन्सिपल मॅडम बोलतात, हो हो, त्यांना नक्की भेटू शकता, मी ना त्यांचं नाव नंबर सगळं देते, माधवी गोखले आणि त्या कुठल्या सोसायटीत राहतात हे सगळं आता मॅडम सांगतात. आता मात्र माधवी गोखलेचं नाव ऐकताच इकडे सावनी आणि हर्षवर्धनच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सावनी लगेच हर्षला म्हणते, माधवी गोखले म्हणजे हे सगळं मुक्ता आणि ती माधवी मिळून करतायत, म्हणजे नाही नाही, हर्ष आपला आदित्य आपल्यापासून दूर जाणार आहे, काहीही करून मला थांबवावं लागेल. आता मात्र इथे सावनी खूपच भडकलेली असते. तर इकडे आता आदित्य रोजच्यासारखा काउन्सिलिंगसाठी आलेला असतो. तर आता माधवी त्याला खूप छान असं प्रेमाने समजावून सांगत असते आणि आता आदित्यला सारखे सारखे त्याचे आणि सागरचे क्षण आठवू लागतात, कारण खरंच त्याला जाणीव होते की आपले बाप्पा सागर कोळी खरंच माझ्यावरती खूप प्रेम करतायत, पण मी काय केलं, मी सतत त्यांचा तिरस्कार आणि रागराग करत राहिलो. नाही नाही, खरंच मग जे काही सांगते ना मला ते सगळं खोटं वाटते, खरंच एवढे वाईट आहेत का सागर कोळी म्हणजे माझे बाप्पा? नाही नाही, मला तसं वाटत नाही. या गोष्टीवरून मला जाणीव झाली, खरंच माझे पप्पा एंजल आहेत.
मात्र माधवी आणि मुक्ताचा प्लॅन सक्सेसफुल होणारच असतो. तर आता आदित्य घरी जातो. तर तेवढ्यात आता माधवीलाही खूप टेन्शन आलेले असते. ती मुक्ताला घरी बोलावून घेते आणि म्हणते, मुक्ता काही झालं तरी आदित्य इथे रोज येतो, हे जर तुझ्या घरच्यांना कळलं तर खूप अवघड होऊन जाईल. तू त्यांना विश्वासात घेऊन सगळं सांग. तेव्हा मुक्ता बोलते, हे बघ आई, मी त्यांना सगळं काही सांगणारच आहे, पण हो, जेव्हा आदित्यचं मन परिवर्तन होईल ना तेव्हा, कारण सागरला खरंच खूप टेन्शन आहे. ती सावनी आणि हर्षवर्धन आधीच ऑफिसमध्ये येऊन बसलेत. ती मॉडेलिंग वगैरे, त्यानंतर ते कॉम्पिटिशन, या सगळ्याचा खूप ताणतणाव आहे त्यांच्या डोक्यावरती. आणि हो, या सगळ्यात मला ना त्यांना अजून पण ताण द्यायचा नाही, म्हणून हे सगळं मी स्वतः हँडल करू शकते. आणि हो, एकदा का आदित्यच्या मनात सगळं दुरुस्त झालं आणि एकदा का सगळा कडवटपणा निघून गेला आणि मग फक्त उरेल प्रेम, आणि मग तेच प्रेम मला सागरच्या चेहऱ्यावरती बघायचं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद येणार आहे ना तो बघायचा आहे. आता मात्र बाहेरून लकीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं की आता आदित्य रोज इथे एकशे एकमध्ये काउन्सिलिंगसाठी येतोय, पण मुक्तावहिनीने ही गोष्ट आपल्यापासून लपवली. ही मुक्तावहिनी स्वतःला खूप शहाणी समजते ना, माझ्याविरुद्ध माझ्या दादूसला भडकवते काय? पण आता मी पण मुक्तावहिनी तुला असं अडकवणार आहे ना की बघ मग माझी मम्मी इंद्रा कोळी काय करते ते. मी पण लावा नावाचं लकी नाही आहे म्हणून. आता इकडे लकी घरी निघालेला असतो. तर आता लगेच सर्वजण घरी जेवणासाठी टेबलावरती बसलेले असतात. तर आता मुक्ताने सर्वांसाठी जेवण बनवलेलं असतं. मात्र लकी लगेच मनाशी बोलतो, म्हणजे आता सर्वजण घरात आहे आणि तो आदित्यही तिकडे आलेला आहे, त्यामुळे हाच चान्स आहे मुक्ता वहिनीला चांगलंच अडकवण्याचा. एकदा का मम्मीला भडकवलं आणि सागर दादाही तिच्या विरुद्ध उभी राहिला ना, मग मी ऐश करायला मोकळा, असे म्हणून आता लगेच लकी बोलतो, मम्मी आणि दादूस, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. ही मुक्ता वहिनीना आपल्याला साफसाफ फसवते. तेव्हा मुक्ता बोलते, काय बोलतोय लकी तू? सागरही लकीला बोलतो, हे बघ सा लकी, तू काहीही अर्थाचा गैरअर्थ काढू नको. मुक्ता वहिनी तुला चांगल्यासाठी समजावून सांगत असते, उगाच तू तिच्यावरती का रागराग करतो? तेव्हा लगेच लकी म्हणतो, नाही दादूस, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आणि ऐकलंय पण. आता लगेच इंद्रा म्हणते, लकी तुला काय म्हणायचं आहे ते स्पष्ट सांगून टाक बरं, नेमकं काय लपवते ही आमच्यापासून, मला पण कळू दे नक्की हिच्या मनात काय चालू आहे ते. मात्र मुक्ता खूपच घाबरलेली असते. तेव्हा लगेच लकी म्हणतो, ही मुक्ता वहिनी आदित्य दिवसांपासून त्यांच्या एकशे एक वाल्यांच्या घरामध्ये काउन्सिलिंगसाठी येतोय आणि ही एवढी मोठी गोष्ट या मुक्तावहिनीने आपल्यापासून लपवली, कारण त्या आदित्यला हिला कधीही आपल्याजवळ येऊ द्यायचं नाही म्हणून.
दादूस, तुझ्याच मुलाला तुझ्यापासून दूर कसं करते ही मुक्ता वहिनी? एवढ्या जवळ येतो तो आदित्य, तरीही हिने आपल्याला एक शब्दाने सांगितलं नाही. हिने, हिच्या आईने कोणीही सांगितलं नाही. आता मात्र मुक्ता शांतपणे बसलेली असते. तेव्हा इंद्रा बोलते, काय गं, का फसवलंस तू असं? का सांगितलं नाही आदित्य इथे रोज येतोय? मला किती आठवण येते माझ्या नातवाची, कसा असेल तो, केवढा मोठा झाला असेल, मला कधी बघेल ना असं झालंय, पण तरीही तू आमच्यापासून लपवलं. आणि का हो सागरचे पप्पा, तुम्ही तर तुमच्या सुनबाईचं खूप कौतुक करत असता ना, मग आता काय झालं? आता बोला ना काहीतरी. मात्र आदित्य रोज इथे येतोय हे समजतात सागरलाही खूप राग येतो. तेव्हा सागर मुक्ताला बोलतो, लकी काय बोलतोय ते खरं आहे का? तेव्हा आता मुक्ता काही बोलणार ते सागर म्हणतो, हो की नाही तेवढंच सांगा. सागर आता मुक्ताला विचारू लागतो, लकी म्हणतोय ते खरं आहे ना? काउन्सिलिंगसाठी आदित्य इथे येतो एकशे एकमध्ये? तेव्हा आता मुक्ता हो म्हणते. आता मात्र सागरलाही मुक्ताचा खूपच राग येतो. सागर म्हणतो, म्हणजे आधी इथे एकशे एकमध्ये आपल्या जवळ, एवढ्या जवळ आणि तुम्ही एवढी मोठी गोष्ट लपवताय, असे म्हणून आता सागर धावतच लगेच माधवीच्या घरी येतो. तर त्याच्या पाठोपाठ सर्वजण आता इकडे आलेले असतात. तर आता इथे माधवीने आदित्यचे रोज प्रश्न विचारून खूप त्याच्या मनाचा बदल केलेला असतो. तर आता सागर धावतच येतो आणि आदित्यकडे डोळे भरून बघत असतो. पण उद्धट आदित्य आज लगेच प्रेमाने सागरला पप्पा अशी हाक मारतो आणि लगेच सागरला मिठी मारतो. आता मात्र सागरचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. त्याला काय करावं आणि काय नाही हेच काही सुचत नाही. तेव्हा तो लगेच आदित्यला बोलतो, आधी बाळा, तू मला पप्पा म्हटलास? खरंच एवढ्या वर्षांनी माझं बाळ मला पप्पा अशी हाक मारते, मला ना काय करावं काही सुचतच नाही. हे सगळं बघून मुक्तालाही खूपच बरं वाटलेलं असतं. पण मात्र इंद्रा मुक्तावरती खूपच भडकलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, काय गाई, माझ्या पोराला त्याच्याच पोरापासून तोडत होती तू, का सांगत नव्हती इथे येतोय? आणि काय हो विहीनबाई, तुम्ही पण तुमच्या मुलीसारख्याच आहात ना? नाही नाही, तुम्हीच असे संस्कार लावलेत ना मुळात तिला. माधवीमध्ये बाद झालं, दरवेळेस माझी मुलगी तुमच्या भल्याचा विचार करते आणि दरवेळेस तुम्ही तिलाच बोल लावा, का असं वागता तिच्याशी? किती सहन करते ती तुमच्यासाठी, काय काय करते. अहो, आदित्यला काउन्सिलिंगसाठी इथे येण्याचा हा सगळा मुक्ताचा डाव होता, ते पण सागर आणि आदित्यला एकत्र आणण्यासाठी. तिचं काहीच भलं नाही आहे, पण हे सगळं तिने फक्त या बाप मुलाच्या प्रेमाचा विचार करून त्या दोघांचं प्रेम एकत्र यावं म्हणून हे सगळं केलं आणि तुम्ही तिलाच बोलावताय. आता मात्र सागर मुक्ताकडे प्रेमाने बघू लागतो. तोपर्यंत हर्षवर्धन आणि सावनी इथे माधवीच्या घरी आलेले असतात. आता मात्र सावनी खूपच भडकलेली असते. हर्षला म्हणत असते, काहीही झालं तरी माझ्या आधीला मी त्या मुक्ता आणि सागरकडे जाऊ देणार नाही. सईला त्यांनी माझ्यापासून हिसकावलंय, पण आधी माझा खूप लाडका आहे, माझा मुलगा येतो, त्यामुळे त्या सागर कोळेकडे मी त्याला कधीही जाऊ देणार नाही. आता मात्र माधवीच्या घरी येताच आदित्यला लगेच सावनी हाक मारते आणि म्हणते, आधी बाळा, हा सगळा ह्या मुक्ता आणि सागरचा डाव होता तुला फसवण्यासाठी.
सावनीबरोबर आदित्य तिथून जाणार की मुक्ता आणि सागरबरोबर राहण्याचा निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.